Navchetana idea video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी.
सर्व लीडर मातांना नमस्कार. तुम्ही सगळ्या कशा आहात? मागील आठवड्याच्या मीटिंगमध्ये मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले मजेदार अनुभव सर्वांना सांगा.
आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा गमतीशीर खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे फुंकर मारून कागदी कप ढकलूया. यामध्ये जी माता फुंकर मारून सर्वात जास्त कप ढकलेल ती विजेती असेल. ज्या मातांना मदतीची गरज आहे अशा मातांना मदत करा. चला खेळ सुरू करूया.
हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. या आठवड्यापासून आपण मुले व आपल्यासाठी नवनवीन माहिती समजून घेऊया. जन्मापासून ते 6 महिन्यापर्यंत मुलांसाठी आईचे दूध हा एकमेव आहार आहे. आईच्या दुधात मुलाच्या वाढीसाठी उपयुक्त सर्व पोषक घटक असतात. 6 महिन्यानंतर मुलांना आईच्या दुधासोबत हळूहळू पौष्टिक आहार देणे गरजेचे असते. चला या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया.
मूल 6 महिन्याचे झाल्यावर दुधासोबत वरचा आहार द्यायला सुरुवात करावी, जसे रवा, गव्हाचे पीठ, नाचणीपासून तयार केलेली पातळ खीर, ज्यात तूप, तेल, दूध, साखर, गूळ यांचा समावेश असेल. बारीक केलेली फळे जसे केळी, पपई, आंबा किंवा हिरव्या भाज्याही देऊ शकता. सोबतच अंगणवाडीतून मिळणारा आहार अंगणवाडी सेविकेच्या सल्ल्यानुसार द्या.
वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो, सर्व माता पाळीपाळीने सांगतील. चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा.
या खेळाद्वारे मुलं आपल्या बोटांवर आणि हातांवर अधिक चांगले नियंत्रण ठेवण्यास शिकतात. यामुळे त्यांची पकड मजबूत होते आणि ते वस्तू योग्य प्रकारे पकडणे, लिहिणे आणि छोट्या छोट्या कृती करणे सहजपणे शिकतात. बाळाच्या हातात कागद द्या आणि तो हलवला की आवाज कसा येतो हे दाखवा. बाळ कुतूहलाने व मजेत कागद हलवून आवाज काढेल. कागदाचा गोळा बनवून तो मुलाच्या हातात द्या. मुलाला सांगा, हा गोळा एका हातातून दुसऱ्या हातात पास करत मजेत खेळ. माचीसच्या काड्या घेऊन एकत्र करून बंडल बांधा. असे 4 ते 5 बंडल मुलाच्या समोर ठेवा. मुलाला एक एक बंडल उचलण्यास प्रोत्साहित करा. मुलाच्या हातात बंडल द्या आणि ताटातल्या तांदळावर गोल करून दाखवा. मुलाला सांगा, पाहिलंस ना, आपण गोल केला. त्यालाही तसाच गोल करायला प्रोत्साहित करा.
आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलाच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजलं असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत दररोज काही वेळ काढून हे खेळ आपल्या मुलांसोबत नक्की खेळा. आजच्या कृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या आणि हसत खेळत राहा. नमस्कार.